Shahada nagarpalika निवडणूक, एकोणावीस अर्ज अवैध, एकोणतीस जागांसाठी एकशे ऐंशी उमेदवार रिंगणात. shahada नगर परिषद निवडणुकीत छाननी प्रक्रियेनंतर अंतिम उमेदवारांची स्थिती स्पष्ट झाली आहे. एकूण दोनशे अकरा अर्जांपैकी नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेले सर्व बारा अर्ज वैध ठरले, तर नगरसेवक पदासाठी दाखल एकोणावीस अर्ज अवैध ठरले असून एकशे ऐंशी अर्ज वैध ठरले आहेत. त्यामुळे एकोणतीस जागांसाठी एकशे ऐंशी उमेदवारांची सरळ स्पर्धा रंगणार आहे. पालिका सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कांवरिया यांच्या उपस्थितीत झालेल्या छाननीत सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी व उमेदवार उपस्थित होते. छाननी प्रक्रिया तब्बल साडेआठ तास चालल्यानंतरही प्रशासनाला अंतिम यादी जाहीर करता आली नाही. मात्र प्राथमिक आकडेवारीत निवडणुकीचे स्वरूप अधिक स्पष्ट झाले आहे. एकवीस नोव्हेंबर ही अर्ज माघारीची अंतिम तारीख असून या कालावधीत उमेदवारांनी घेतलेले निर्णयच प्रत्यक्ष लढतीचे चित्र ठरवणार आहेत. सर्व पक्षांकडे नाराज आणि बंडखोरांना शांत करण्याचे आवाहन असून विक्रमी संख्येने उतरलेल्या अपक्ष उमेदवारांचा कल कोणत्या दिशेने वळतो याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे. Bureau report, N D T news.